त्याच्याकडेच बघा तेवढं.
अ, तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी प्रवीण पांडुरंग थोरात पाटील, मी शिवसेना तालुका प्रमुख आंबेगाव.
अ, शिवसेना शिंदे पक्ष म्हणायचं असेल तुम्हाला?
नाही, शिवसेना शिंदे पक्ष नाही, शिवसेना शिवसेना पक्ष, जी बाळासाहेबांची शिवसेना ती शिवसेना.
हं. ठीक आहे. अ, मुख्यमंत्री साहेबांच्या अ, जे काही अ, तुमचे जे प्रस्ताव गेले होते मुख्यमंत्री साहेबांकडे, त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी डी पी डी सीमधून निधी द्यावा असं जे काही आदेश काढला होता, त्याच्यावरती कुठेतरी अ, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री जे असतील तर हे सगळे आदेशाबाबत दखल घेतलेली नाही आहे. तुम्ही असं म्हणताय का त्यांना अ, एकतर्फा फटकारलेच आहे किंवा कॅरेज टोपली दाखवले आदेशाला, तर तुम्ही अ, याबाबत नंतर अ, या ठिकाणचे जे स्थानिक आमदार जे आहेत आत्ताचे, जे <clears throat> Rashtrawadi अ, अजितदादा यांच्या पक्षाचे आहेत, तर त्यांचा प्रचार करणार नाही, तुमच्या पक्षाचे कार्यकर्त्यांचा प्रचार करणार नाही, अशा पोस्ट व्हायरल करतायत, त्यामध्ये तुमचे पदाधिकारी हे अशा पोस्ट व्हायरल करतायत, याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे पत्रकार साहेब. गेल्या दीड महिन्यापूर्वी ज्यावेळी जिल्हा नियोजनची विकास कामे असतील किंवा अजूनही काही विकास कामे असतील त्या संदर्भामध्ये ज्या याद्या द्यायच्या होत्या त्या याद्या जे आमच्या शिवसेना आंबेगाव शिरूर मतदारसंघामधील जे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, ज्या ग्रामपंचायती आज शिवसेनेच्या ताब्यामध्ये आहे, पस्तीस चाळीस ग्रामपंचायत शिरूर आंबेगावमध्ये, त्या ग्रामपंचायतींचे सरपंच असतील आणि अजूनही बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये दोन चार तीन असे जे सदस्य आहेत किंवा या ज्या विविध कार्यकारी सोसायटीमधले सदस्य असतील, शाखा प्रमुख असतील, यांच्या सर्वांच्या मागण्या ज्या होत्या त्या आमच्याकडे सादर झाल्या. त्यानंतर त्या सर्व मागण्या जे प्रस्ताव आम्ही घेऊन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे मिटिंग झाली असता त्यानंतर त्या सर्व प्रस्तावावर मुख्यमंत्र्यांनी एन्डोर्समेंट केली. अगदी मुख्यमंत्र्यांना सुद्धा आनंद वाटला का हे सर्व पदाधिकारी आज आपल्याकडं काहीतरी तालुक्याच्या विकासासाठी हे सर्व प्रस्ताव घेऊन आलेत. तर त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयातून ह्या सर्व याद्या मुख्यमंत्र्यांनी एन्डोर्समेंट केल्यानंतर ह्या सर्व जिल्हाधिकारी कार्य कार्यालयाकडे देण्यात आल्या. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातून आता आम्हाला दोनच दिवसापूर्वी अशी माहिती मिळाली, एकही विकास काम हे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे किंवा जे शिवसेनेच्या ज्या ग्रामपंचायत असतील किंवा जे शाखा प्रमुख असतील यांनी दिलेल्या ज्या याद्या आहेत, जे प्रस्ताव आहेत, ते एकाही यादीमध्ये नाव मंजूर झालेले नाही, हे आम्हाला निदर्शनास आले. आम्ही तिथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा नियोजन अधिकाऱ्याला विचारले असता त्यांनी आम्हाला सांगितले का जिल्हा क मुख्यमंत्री कार्यालयातून ज्या तुमच्या याद्या आल्या ह्या आम्ही पालकमंत्र्यांच्या समोर ठेवल्या होत्या, परंतु पालकमंत्र्यांनी ज्या आम्हाला याद्या सांगितल्या जाहीर करण्यासाठी त्याच आम्ही जाहीर केल्या. त्याच्यामध्ये आमच्या शिवसेनेच्या वाट्याला एक रुपयाही निधी आंबेगाव तालुक्यामध्ये आला नाही. हा अतिशय शिवसेनेवर अन्याय झालेला असं आम्हाला वाटतो. म्हणजे ह्या गोष्टीचा अतिशय खेदाने सांगावं वाटते का राष्ट्रवादीच्या लोकांना शिवसेनेची मते चालतात, पण त्यांना जी विकास कामे द्यायची त्यांच्यावर जी जबाबदारी आहे ती ते झटकारत आहेत असं दिसतंय. इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस शिवसैनिक आम्हाला ज्या यांनी विचारतील प्रश्न, तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहोत किंवा आमच्यासाठी काय केलं नाही आणि मग आम्ही मतं का द्यायची, हा प्रश्न विचारल्यावर जर शिवसैनिक जर बोलले आम्ही मतं देणार नाही किंवा मतदान करणार नाही, त्यावेळेस मग आम्ही काय उत्तर देऊ शकत नाही. मग आमची अजितदादा या राज्याचे उपमुख्यमंत्री, पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे असतील, त्यांना एक विनंती करतो का हे ज्या काही गोष्टी तुम्ही आज घडलेल्या आहेत, असं आम्हाला कळतंय का आता प्रथम यादी तयार झालेली आहे, अजून याद्या तयार होणार आहेत. पुढील यादीमध्ये तरी शिवसेनेच्या आंबेगाव तालुक्यातली ज्या याद्या दिल्या त्यांचा विचार करावा असं मी त्यांना आवाहन करतो.
जर यदा कदाचित आहे ही परिस्थिती अशीच राहिली, पुढच्या यादीमध्ये कामं जर तुम्हाला आली नाहीत, मात्र निवडणुका आता दोन महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी पदाधिकाऱ्यांना आदेश केले का तुम्ही आता जवळजवळ राष्ट्रवादीचा शिरूर आंबेगावचा जो महायुतीचा उमेदवार आहे तो जवळजवळ निश्चित झालेला आहे आणि दिलीपराव वळसे पाटील हीच ती निवडणूक लढवणार आहेत. शिंदे साहेबांनी आदेश दिला का त्यांचा प्रचार करा, तर तुम्ही पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचा प्रचार करणार का?
नाही, आता कसं आहे, महायुती म्हणून जर आदेश दिला, परंतु आम्ही आता दोन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांना पण भेटणार आहेत. जर आमच्यावर अन्याय होणार असेल तर शिवसैनिक कदापि ह्या गोष्टीला मान्य होणार नाही. म्हणजे समजून घ्या तुम्ही मला काय म्हणायचे. जर ज्या काही गोष्टी तुम्हाला फक्त मताचं राजकारण करायचं असेल, तुम्हाला जर शिवसैनिकांचे काय विचार करायचा नसेल, शिवसैनिकांना जर निधी द्यायचा नसेल, तर इथून पुढच्या काळामध्ये शिवसैनिक काय निर्णय घेतील हे आम्ही पण सांगू शकत नाही.
शिंदे साहेबांच्या आदेशानंतर तुमची भूमिका काय असणार आहे?
बरोबर, शिंदे साहेबांचा आदेश जरी आला तरी ही जर गोष्ट मान्य झाली नाही, हा जर निधी आम्हाला आमच्या वाट्याचा जर मिळाला नाही, तालुक्याला शिवसेनेच्या वाट्याचा निधी हा तालुक्याला मिळाला नाही, तर शिंदे साहेबांच्या आदेशानंतर सुद्धा शिवसैनिक आमचं काय ऐकतील हे आम्हाला वाटत नाही.
म्हणजे शिवसे तुम्ही शिवसेना प्रमुखांचं अशा अशा परिस्थितीत ऐकणार ना असं एकंदरीत दिसतंय.
शिवसैनिक ऐकतील हे असं वाटत नाही. समजून घ्या मला काय म्हणायचे. आम्ही पदाधिकारी आहोत, आम्हाला शिंदे साहेबांचा आदेश आल्यानंतर आम्ही लोकांपर्यंत जाऊ, पण लोकांचा प्रश्न आल्यानंतर त्यांनी जर सांगितलं आम्ही तुमचं ऐकू शकत नाही, ही सगळा अन्याय आपल्यावर होऊन सुद्धा तुम्ही जर ही गोष्ट परत करायला सांगता आणि आम्ही ऐकणार नाही, त्यावेळेस आम्ही काहीच करू शकत नाही.